राज्यातील प्राचीन मंदिरांना मिळणार नवे वैभव, मंदिरांचा कायापालट होणार, महायुती सरकारचा निर्णय.
500हून अधिक वर्ष जुन्या जीर्ण झालेल्या प्राचीन मंदिरांचा कायापालट करण्याचा महत्त्वाचा निर्णय देवाभाऊंच्या महायुती सरकारने घेतलाय. त्यानुसार राज्यातील 9 पैकी 3 मंदिरांच्या जीर्णोद्धारासाठी MSRDCने 71 कोटी रुपयांच्या 5 निविदा काढल्या आहेत. या निविदांना मान्यता मिळाल्यानंतर या मंदिरांच्या जीर्णोद्धाराचे काम सुरू होईल. यामध्ये पुणे जिल्ह्यातील कार्ला येथील एकविरा देवी, बीडमधील पुरुषोत्तमपुरी तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील कोपेश्वर मंदिरांच्या कामांचा समावेश आहे. या निर्णयाची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी MSRDCकडे सोपवली आहे. म्हणजेच देवाभाऊंच्या नेतृत्वात महायुती सरकार आल्यापासून पुन्हा एकदा हिंदू सण आणि संस्कृतीला महत्त्व मिळू लागले आहे.
निवडणूक आयोगाच्या तंबीनंतरही जिल्हाधिकाऱ्यांच्या सुटेनात खुर्च्या. SANGLI जिल्ह्यातील 50हून अधिकारी बदलीस पात्र. 3 वर्षांपेक्षा जास्त कालावधी झालेल्या आणि स्वतःच्या जिल्ह्यात सेवा बजावणाऱ्या अधिकाऱ्यांच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी बदल्या करण्याचे आदेश निवडणूक आयोगाने जिल्हा प्रशासनाला दिले होते. पण हा आदेश प्रशासनाने जणू धुडकावून लावला आहे. निवडणूक आयोगाच्या तंबीनंतर अधिकाऱ्यांना खुर्च्यांचा मोह सुटत नसल्याचे चित्र आहे. शनिवारी आयोगाने पुन्हा सक्त इशारा दिल्यानंतर आता तरी या अधिकाऱ्यांची उचलबांगडी होते का, याकडे जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. आयोगाच्या आदेशानुसार जिल्ह्यातील सुमारे 50 वरिष्ठ अधिकारी बदलीस पात्र आहेत. या अधिकाऱ्यांचा SANGLI जिल्ह्यात 3 वर्षांचा कार्यकाळ यापूर्वीच पूर्ण झालाय, तर काही अधिकारी SANGLI जिल्ह्याचे रहिवासी आहेत. या दोन्ही बाबी निवडणूक आयोगाच्या आदेशाचा भंग करणाऱ्या ठरतात. निवडणुका मुक्त आणि पारदर्शी वातावरणात पार पडण्यासाठी केल्या जात आहेत, या बदल्या केल्या जात आहेत. निवडणूक प्रक्रियेशी संबंधित जिल्हा परिषद, महसूल आणि पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या सर्रास होतात. तसे आदेश ऑगस्टमध्येच केंद्रीय निवडणूक आयोगाने राज्याच्या मुख्य सचिवांना दिले होते आणि त्यानुसार राज्यातील अन्य काही जिल्ह्यांमध्ये बदल्या झाल्या देखील. 2च दिवसांपूर्वी ग्रामविकास खात्याअंतर्गत गटविकास अधिकाऱ्यांच्याही बदल्या झाल्या. आता पोलीस निरीक्षक, उपनिरीक्षक, उपजिल्हा अधिकारी, प्रांताधिकारी, तहसीलदार, पालिका मुख्याधिकारी, महामंडळांमध्ये प्रतिनियुक्तीवरील अधिकारी यांच्या बदल्या प्राधान्याने कराव्या लागणार आहेत. यापूर्वी बदलीच्या नियमातून पालिका आयुक्त आणि महामंडळातील अधिकाऱ्यांना सूट होती. मात्र लोकसभा निवडणुकीपासून त्यांनाही नियम लागू झाले आहेत आणि त्यामुळे जिल्ह्यातील 50हून अधिक अधिकाऱ्यांच्या बदल्यांची शक्यता आहे. प्रत्यक्ष कार्यवाही कधी होणार याची उत्सुकता आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.